कायदा सर्वांसाठी समान आहे असं म्हटलं जातं, पण हे झालं पुस्तकी वाक्य. अनेकदा तुम्ही सत्तेच्या कुठल्या बाजूला आहात यावर कायद्याची भूमिका ठरत असते आणि आज महाराष्ट्रामध्ये एकाच मुद्द्यावरती, जात प्रमाणपत्राच्या मुद्द्यावरती दोन निकाल आलेले आहेत. एक आलेला आहे सुप्रीम कोर्टातून, एक आलेला आहे हायकोर्टातून आणि दोन्ही ठिकाणी कायद्याची भूमिका जी आहे ती आपल्याला वेगळी दिसते आहे. एक आहेत अमरावतीच्या भाजपच्या उमेदवार navneet rana, ज्यांचं सुप्रीम कोर्टामध्ये जात प्रमाणपत्र वैध ठरलेलं आहे. त्यांचा भाजपच्या तिकिटावरती लढण्याचा आणि जात प्रमाणपत्राच्या या मुद्द्यातून मोकळं होण्याचा मार्ग जो आहे तो सुलभ झालेला आहे. दुसरे आहेत काँग्रेसच्या rashmi barve, ज्या खरं तर रामटेक मतदारसंघामध्ये सक्षम उमेदवार मानल्या जात होत्या, पण त्यांनी उमेदवारी अर्ज भरल्यानंतर खूप वेगानं सूत्र फिरली आणि त्यांचं जात प्रमाणपत्र रद्द झालं. आजच्याच दिवशी, म्हणजे ज्या दिवशी navneet राणांचा सुप्रीम कोर्टातला निकाल आलेला आहे त्याच दिवशी rashmi barve यांच्या बाबतीत हायकोर्टातून सुद्धा एक घडामोड घडलेली आहे. त्यांच्या जात प्रमाणपत्राबद्दलच्या निर्णयाला जरी स्थगिती दिलेली असली तरी त्यांचा उमेदवारी अर्ज जो बाद केला गेला त्याच्याबद्दल मात्र कुठलाही दिलासा हायकोर्टानं दिलेला नाहीये आणि त्यामुळं भविष्यात त्यांच्या जात प्रमाणपत्राबद्दल कोर्टामध्ये काहीही निर्णय येवो, त्यांना आता लोकसभेची उमेदवारी जी आहे ती मात्र मिळू शकणार नाहीये, याच्यावरती शिक्कामोर्तब झालेलं आहे. आणि त्यामुळं एकच मुद्दा आहे दोन्ही ठिकाणी जात प्रमाणपत्राचा, पण त्याच्याबद्दलच्या कहाण्या, त्याच्याबद्दल कायद्याची वागणूक आणि निकाल प्रत्यक्षातले मात्र वेगवेगळे आहेत. इंटरेस्टिंग गोष्ट आहे आणि त्यामुळे ते नीट समजून घ्यायला पाहिजे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा, तुम्हाला लक्षात येईल की निवडणुकीच्या या संपूर्ण खेळामध्ये डावपेच कुठल्या कुठल्या पातळीवरती खेळले जात आहेत आणि त्याच्यासाठी कायदा सुद्धा कशा पद्धतीने वापरला जातोय. पहिलं उदाहरण अर्थात navneet rana यांचं. navneet rana दोन हजार एकोणीसला काँग्रेस राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावरती निवडून आलेल्या अपक्ष खासदार होत्या. त्यांना काँग्रेस राष्ट्रवादीने त्यांच्या विरोधात उमेदवार दिलेला नव्हता आणि नंतर जरी त्या हनुमान चालिसाच्या मुद्द्यावरती आक्रमक होऊन मातोश्रीवरतीच आपल्याला हनुमान चालिसा म्हणायची आहे अशा पवित्र्यात असल्या तरी जेव्हा त्यांनी शपथ घेतलेली होती तेव्हा संसदेमध्ये जेव्हा शपथ घेताना काही लोक जय श्रीरामचे नारे देत होते त्याच्याबद्दल navneet rana जून दोन हजार एकोणीस मध्ये वेगळं वक्तव्य करत होत्या. जय श्रीराम नारा देण्याची जागा ही मंदिरात आहे, संसद ही ती जागा नव्हे असं म्हणणाऱ्या navneet rana यानंतर मात्र भाजपच्याच गोटामध्ये गेल्या आणि एक प्रकारे हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती आक्रमक होत गेल्या. ही पॉलिटिकल बाजू झाली, पण त्यांच्या जात प्रमाणपत्राचा जो मुद्दा आहे त्याच्यातली टाइमलाईन पण खूप इंटरेस्टिंग आहे. दोन हजार तेरामध्ये त्यांना जे जात प्रमाणपत्र समितीनं मोची जातीचं प्रमाणपत्र दिलं, कारण अमरावती हा राखीव मतदारसंघ आहे एस सीसाठी आणि त्या वर्गातून त्या मतदारसंघातून लढण्यासाठी त्यांना हवं असलेलं प्रमाणपत्र त्यांनी मुंबईतून घेतलं. त्याच्यावरती दोन हजार पंधरामध्ये आक्षेप घेण्यात आलेला होता आणि दोन हजार चौदाची निवडणूक तर त्या पराभूत झाल्या, पण दोन हजार एकोणीसला त्या जिंकून आल्या आणि त्या जिंकून आल्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये, लक्षात घ्या, हे या तारखा खूप इंटरेस्टिंग आहेत, जून दोन हजार एकवीसमध्ये ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळी हायकोर्टानं एक निकाल दिला आणि navneet rana यांचं जात प्रमाणपत्र जे आहे ते अवैध ठरवलं. आणि ते अवैध ठरवत असताना हायकोर्टानं काय म्हटलं होतं, तर हायकोर्टानं म्हटलं की चांभार आणि शीख चांभार, आपल्याला माहिती आहे की navneet rana या मूळच्या पंजाबच्या आहेत आणि त्यामुळं त्यांच्या वडिलांच्याकडून त्यांना जी जात मिळालेली होती ती शीख चांभार होती. तर चांभार आणि शीख चांभार या जाती आमच्या दृष्टीनं समान नाही आहेत. शीख चांभार आणि मोची या दोन जाती पण समान नाही आहेत. भारतीय संविधानाच्या शेड्यूल दोन मध्ये ज्या जातींचा उल्लेख आहे त्यात अकराव्या क्रमांकावर मोची जातीचा उल्लेख आहे आणि त्यात शीख चांभार समाविष्ट नाही आहेत असं हायकोर्टानं म्हटलेलं होतं. हायकोर्ट पुढं म्हणतं, जात पडताळणी समितीनं शीख चांभार या जातीचा उल्लेख शेड्यूल अकरामध्ये गृहीत धरून एक प्रकारे संविधानाच्या शेड्यूल दोन मध्ये एक दुरुस्तीच करून टाकलेली आहे, ज्याची परवानगी कोर्ट देऊ शकत नाही. आणि जात पडताळणी समितीला संविधानाच्या शेड्यूलमध्ये समाविष्ट असलेल्या उल्लेखांच्या विरोधात कुठल्याही नव्या जातीचा अर्थ लावण्याचा अधिकार नाही. जर जात पडताळणी समितीनं लावलेला अर्थ कायद्याच्या विरोधात असेल तर तो एक प्रकारचा लीगल फ्रॉड आहे असं मत हायकोर्टानं म्हटलेलं होतं. आणि हायकोर्टानं हा निर्णय देताना त्यांचं जात प्रमाणपत्र रद्द तर केलंच, पण सहा आठवड्यामध्ये त्यांचं बोगस प्रमाणपत्र जमा करायला सांगितलेलं होतं आणि त्यांना दोन लाखांचा दंडही ठोठावला होता. आता जून दोन हजार एकवीस मध्ये हायकोर्टानं हा निकाल दिला, पण त्याच्यानंतर लगेचच navneet rana यांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली आणि सुप्रीम कोर्टानं त्यावेळी हायकोर्टाच्या या निकालाला स्थगिती दिली आणि त्याच्यानंतर ही सुनावणी जी आहे ती गेल्या दोन तीन वर्षांपासून सुरू होती. नंतर बघा, म्हणजे मातोश्रीवरती हनुमान चालिसा म्हणण्याबद्दलचा त्यांचा जो पवित्रा होता किंवा त्याच्याबद्दल जी घटना झाली ती एप्रिल दोन हजार बावीस मध्ये हायकोर्टाच्या या निकालानंतर कदाचित त्या अधिक क्रोधित झालेल्या असाव्यात. त्यांच्या विरोधात दा-, तक्रार करणारे आनंदराव अडसूळ हे तेव्हा शिवसेनेमध्ये होते, शिवसेना एकत्रित होती आणि भाजपच्या विरोधात होती त्यावेळी. आता नंतर आनंदराव अडसूळ हे सुद्धा एकनाथ शिंदेच्या सोबत शिवसेनेमध्ये आलेले आहेत, ही गोष्ट वेगळी, पण या मुद्द्यातली ही सगळी टाइमलाईन जी आहे ती इंटरेस्टिंग आहे.
त्याच्यानंतर आता आज सुप्रीम कोर्टानं याच्याबद्दलचा अंतिम निकाल दिला आणि हायकोर्टाचा जो निकाल आहे तो अवैध ठरवत एक प्रकारे सुप्रीम कोर्टानं navneet rana यांना दिलासा दिलेला आहे. navneet rana पंजाबच्या आहेत आणि पंजाबमधून त्या इकडं आल्या. तिथं जी शीख चांभार ही जात आहे, ही शीख चांभार महाराष्ट्रातल्या मोची जातीचं प्रमाणपत्र त्याच्या त्यांना त्याच्या आधारे मिळू शकत नाही, हा हायकोर्टाचा निकाल होता. पण हा निकाल जो आहे तो सुप्रीम कोर्टानं अमान्य केलेला आहे आणि एक प्रकारे त्यांच्या पंजाबमधल्या शीख चांभार या जातीच्या आधारे त्या इथं मोची किंवा एस सी ठरतात हे सुप्रीम कोर्टाच्या निकालातून मान्य झालेलं आहे. आता दोन हजार एकवीस मध्ये हायकोर्टानं त्यांच्या विरोधात निकाल दिलेला होता. त्याच्यानंतर navneet rana यांनी त्यांची संपूर्ण कारकीर्द, संपूर्ण टर्म पूर्ण केली. म्हणजे जरी आत्ता निकाल विरोधात आला असता तरी त्यांची एक टर्म खासदारकीची पूर्ण झाली असती. त्यामुळं या सगळ्यामध्ये टाइम फॅक्टर जो आहे तो किती इम्पॉर्टंट ठरला हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता दुसरं उदाहरण आहे rashmi barve यांचं. रामटेकमधल्या त्या काँग्रेसच्या उमेदवार होत्या आणि सक्षम उमेदवार मानल्या जात होत्या. त्यांनी ज्या क्षणी फॉर्म भरला, म्हणजे लोकसत्तामध्ये तर याच्याबद्दल एक खूप इंटरेस्टिंग बातमी छापून आलेली होती. मधु कांबळे जे ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांनी अगदी टाइमलाईन देऊन या सगळ्या प्रकरणामध्ये शासनाची गतिमानता जी आहे ती कशी दिसली आणि ती बाकीच्या प्रकरणांमध्ये दिसत नाही अशा प्रकरणामध्ये कशी दिसली याच्याबद्दल एक सुंदर बातमी केलेली होती. rashmi barve यांच्या जात वैधता प्रमाणपत्राला हरकत घेणारा तक्रार अर्ज ज्या दिवशी प्राप्त झाला त्याच्या आठव्या दिवशी जात पडताळणी समितीनं त्यांचं वैधता प्रमाणपत्र रद्द करण्याचा निकाल दिला. वेगानं चक्र फिरली सामाजिक न्याय विभागातून. एकाच दिवशी पोलीस दक्षता अहवाल, त्याच दिवशी कारणे दाखवा नोटीस आणि दुसऱ्या दिवशी प्रमाणपत्र रद्द करण्याचा निर्णय. म्हणजे rashmi barve काँग्रेसच्या उमेदवार होत्या, त्यांचा अर्ज दाखल करण्यासाठी नेमकं काय काय घडलं मी तुम्हाला तारखानिहाय काय काय घडलं हे वाचून दाखवतो, तुमच्या लक्षात येईल. वीस मार्चला जात प्रमाणपत्राच्या वैधतेवर आक्षेप घेणारी तक्रार दाखल झाली. बावीस मार्चला दोनच दिवसांनी सामाजिक न्याय विभागातून जात पडताळणी समितीला पत्र जातं. बावीस मार्चला बर्वे यांना चौकशीसाठी समितीसमोर पाचारण केलं जातं. सत्तावीस मार्चला पोलीस दक्षता पथकाचा अहवाल सादर होतो. त्याच दिवशी बर्वे यांचा उमेदवारी अर्ज दाखल होतो आणि अठ्ठावीस मार्चला समितीसमोर हजर राहण्यासाठी बर्वे यांना पुन्हा पाचारण केलं जातं. अठ्ठावीस मार्चला त्यांचा उमेदवारी अर्ज जो आहे तो बाद केला जातो. सुरुवातीला जात प्रमाणपत्र रद्द होतं आणि त्याच्यानंतर त्यांचा उमेदवारी अर्ज बाद होतो. हे सगळं आठ दिवसामध्ये घडलं. navneet राणांच्या बाबतीत हेच सगळं घडायला किंवा त्याच्याबद्दल अंतिम निकाल यायला किमान चार वर्ष लागली आणि बर्वेंच्या बाबतीत आठ दिवसामध्ये हा निकाल दिला. आता rashmi barve यांच्याबद्दल थोडीशी बॅकग्राऊंड पण समजून घ्या, कारण त्या सक्षम कॅन्डिडेट का मानल्या जात होत्या.
त्यांचे rashmi barve यांचे पती श्यामकुमार बर्वे हे दहा ते पंधरा वर्ष नागपूरमधल्या एका कांद्री गावाचे ग्रामपंचायतीचे सदस्य होते. दोन हजार वीसमध्ये ते उपसरपंच बनले. rashmi barवेंनी दोन हजार एकोणीसमध्ये पहिल्यांदा नागपूर जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली आणि नागपूरच्या जुनी कामठी टेकाडी या प्रवर्गातून जिल्हा परिषदेच्या त्या निवडून आल्या. जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद हे अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव होतं. रश्मी यांचे पती श्यामकुमार हे सावनेरचे आमदार सुनील केदार यांचे विश्वासू असल्यानं त्यांना थेट अध्यक्षपद मिळालं आणि यावेळी त्या स्ट्रॉंग कॅन्डिडेट मानल्या जात होत्या. आता त्यांच्या विरोधात उमेदवार आधीचे होते शिवसेनेचे, तिथे त्या मतदारसंघातून निवडून आलेले कृपाल तुमाने यांचं तिकीट कापण्यात आलं आणि राजू पारवे जे मूळचे काँग्रेसमध्ये होते त्यांना शिंदे गटानं आपल्याकडे घेतलं आणि त्यांना उमेदवार केलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता हा खेळ नीट लक्षात घ्या. आणि इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे तर rashmi barve यांचं जे प्रमाणपत्र आत्ता रद्द झालेलं आहे ते प्रमाणपत्र दोन हजार वीसला त्यांनी काढलेलं आहे. म्हणजे चार वर्षानंतर जेव्हा त्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष होत्या, त्यांनी त्या अध्यक्षपदाचा अडीच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण केला, तोपर्यंत या जात प्रमाणपत्राची फारशी अडचण कोणाला नव्हती. पण ज्या क्षणी त्या लोकसभेच्या सक्षम उमेदवार म्हणून रिंगणात आल्या त्याच्यानंतर मात्र सूत्र वेगानं फिरतात आणि आठ दिवसामध्ये फक्त त्यांचं जात प्रमाणपत्र रद्द होतं. आज हायकोर्टानं जो निकाल दिलेला आहे त्याच्यामध्ये जात प्रमाणपत्राबद्दलच्या निर्णयाला स्थगिती दिली आहे. म्हणजे कदाचित या एका निकालामुळं भविष्यात काही प्रॉब्लेम्स होऊ नयेत म्हणून पुढे कोर्ट कदाचित वेगळा निकाल देईलही, पण तोपर्यंत लोकसभा निवडणुकी लढण्याची त्यांची संधी जी आहे ती मात्र हिरावली गेलेली असणार आहे. आता navneet rana आणि rashmi barve यांच्या केसमध्ये जो फरक आहे ना तो कुठं आहे हे लक्षात घ्या. दोघींचं जे प्रमाणपत्र आहे ते एकाच जातीबद्दलचं आहे, navneet राणांचं मोची जातीबद्दलचं आहे, तर दुसरीकडे rashmi barve यांचं चांभार शेड्यूल कास्ट या जाती संदर्भातलं आहे. त्यांच्याबद्दल आक्षेप काय होते तर rashmi barve यांच्या वडिलांचा जन्म मध्य प्रदेशातल्या पांढुर्णा इथं झाला आणि अनुसूचित जातीचं प्रमाणपत्र मिळवण्यासाठी लागणारे दहा ऑगस्ट एकोणीसशे पन्नासच्या आधीचे महाराष्ट्रातले पुरावे त्यांच्याकडे नाही आहेत. त्यांच्या वडिलांचा जन्म मध्य प्रदेशातला असल्यानं तिथल्या कागदपत्रांच्या आधारे त्या महाराष्ट्रात अनुसूचित जातींचे लाभ घेऊ शकत नाहीत आणि सोबत जात प्रमाणपत्र काढताना त्यांनी दिलेल्या कागदपत्रांवर आक्षेप घेण्यात आलेला आहे. प्रतिज्ञापत्रामध्ये त्यांनी वडील अशिक्षित असल्याचं सांगितलं, पण त्यांचे वडील चौथी शिकलेले आहेत. दुसरीकडे त्यांचं पूर्वीचं नाव सोनेकर होतं, काही ठिकाणी सोनबरसे अशी सुद्धा दोन आडनावं दिसत आहेत त्यांच्या कागदपत्रांमध्ये आणि ही आडनावं बदलल्याचा कुठलाही गॅझेटेड पुरावा त्यांच्याकडे नाहीये. हा आक्षेप मान्य करत जात पडताळणी समितीनं निर्णय दिलेला होता.
आता फक्त जाता जाता एकच इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो की जेव्हा आपल्याकडं दोन म्हणजे आधीची एकत्रित राज्य होते आणि नंतर त्यांचं विभाजन झालं, त्या राज्यांमध्ये तिकडचे पुरावे जे आहेत म्हणजे तुमचे एका एका म्हणजे आजोबांच्या साईडचे असतील किंवा माहेरचे असतील हे मान्य केले जातात. म्हणजे आता उदाहरणार्थ झारखंड आणि बिहार, तर झारखंडमध्ये सुद्धा जर तुमचे आईवडील राहत असतील आणि तुम्ही बिहारमध्ये आता निवडणूक लढवू लढवू इच्छित असाल तर तुम्हाला तिकडचं प्रमाणपत्र जे आहे ते चालतं किंवा आधीचे पुरावे जे आहेत ते चालतात. फक्त एकाच वेळी तुम्ही दोन राज्यातल्या सवलतींचा लाभ घेतला नाही पाहिजे. आता मध्य प्रदेशबद्दल इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की हा मध्य प्रांत होता आधी, जो नागपूर आणि एक एकत्रित भाग होता आधी, त्या कागदपत्रांच्या आधारे त्यांना खरं तर या सगळ्याचा लाभ जो आहे तो मिळाला पाहिजे असं सुप्रीम कोर्टाचा निकाल सांगतो. पण rashmi barveंच्या बाबतीतली अडचण केवळ एवढी नाहीये, तर त्यांच्या बाबतीत एक नवीन मुद्दा शोधून काढण्यात आला, तो म्हणजे त्यांनी ती बदललेली जी आडनावं आहेत त्यांची दोन आडनावं त्याच्याबद्दलचे पुरावे गॅझेटेड दिलेले नाहीयेत आणि वडिलांबद्दल त्यांच्या शिक्षणाची माहिती जी आहे ती खोटी सांगितली. मी पुन्हा म्हटलं तसं की हे जिल्हा परिषदेच्या वेळी फारसा मुद्दा याचा उपस्थित झालेला नव्हता. त्यांनी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद जे एस सी समाजासाठीच राखीव होतं त्या संपूर्ण सवलतीचा लाभ घेतला किंवा हे अध्यक्षपद त्याच गटातून भूषवलं. पण आता लोकसभेच्या वेळी मात्र त्यांची उमेदवारी जी आहे ती बाद करण्यात आलेली आहे. आता त्यांचे पती या रिंगणामध्ये आहेत काँग्रेसचे उमेदवार म्हणून. साहजिकच पतीच्या बाबतीत फारसा जात प्रमाणपत्राचा उल्लेख अडचण होण्याची कारण नाही, कारण ते मूळचे इथलेच असल्यामुळं. तर अशी ही कहाणी आहे. एक आहे अमरावती आणि एक आहे रामटेक. navneet rana ज्या काँग्रेस राष्ट्रवादी पुरस्कृत होत्या दोन हजार एकोणीसला, त्या आता भाजपच्या तिकिटावरती निवडणूक लढणार आहेत आणि बरोबर त्याच्या आधीच म्हणजे त्यांनी उमेदवारी अर्ज फॉर्म भरतायत त्याच दिवशी सुप्रीम कोर्टानं हा दिलासा दिलेला आहे. पण खरी लढाई अर्थातच शेवटचा अंतिम निकाल जो आहे तो जनतेच्या न्यायालयातून अपेक्षित आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतंय, या जनतेच्या न्यायालयामध्ये नेमकं काय होईल? अमरावतीमधला निकाल भाजपच्याच बाजूने येईल का आणि रामटेकमधला निकाल शिंदे गटाच्या बाजूने येईल का? तुमची मतं काय आहेत आणि या दोन केसबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय? हा व्हिडिओ बघितल्यानंतर सुद्धा तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील कमेंट्समध्ये कळवा. चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.